गुढीपाडवा जवळ येत आहे तर आपण बघणार आहोत साखरेची गाठी कशी बनवायची. आता तुम्हाला बाजारात जायची गरज नाही, तुम्ही साखरेची गाठी घरीच बनवू शकता. ह्यामध्ये मी सोडा किंवा इनो काहीही वापरणार नाही. साखरेची गाठी बनवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. बघा तर अगदी बाहेरसारखी गाठी दिसतेय, अगदी पाच मिनिटात तयार होते. ही गुढीला आणि तसेच लहान मुलांच्या गळ्यात घालण्यासाठीही वापरतात. चला तर मग फटाफट रेसिपी सुरू करूयात. इथे मी काचेच्या सात वाट्या घेतल्या आहेत. तुम्ही पाच वाट्या घेतल्या तरी चालतील, त्याऐवजी तुम्ही जर स्टीलच्या वाट्या यूज केल्या तरी चालतील. गाठी खाली चिटकू नाही म्हणून सर्व वाट्यांना तूप लावून घ्यायचे. बघा तर मी इथे सर्व वाट्यांना तूप लावून घेतले आहे. ही सर्व तयारी आधी करायची. एक कॉटनचा धागा घ्यायचा, सर्व वाट्यांमध्ये हा पसरायचा, अगदी तळापर्यंत पसरायचा, म्हणजे गाठी व्यवस्थित सेट होते. कशा प्रकारे करायचे आहे हे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. धागा व्यवस्थित सेट झालेला आहे. चला तर मग आता साखरेचा पाक बनवायला घेऊया. एक स्टीलचे पातेले घेतले आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा वाटी साखर. अर्धा वाटी साखरेसाठी त्याच वाटीने आपण टाकणार आहोत पाव वाटी पाणी. मध्यम आचेवर साखर पूर्ण विरघळून घ्यायची. गाठी बनवण्यासाठी इथे आपल्याला गोळीबंद पाक बनवायचा आहे. साखर पूर्ण विरघळली आहे. आता यामध्ये टाकायचे एक चमचा दूध. एक चमचा दूध टाकल्याने साखरेमध्ये असणारी मळी वर येते. बघा तर मळी वर आलेली आहे. चमच्याच्या साहाय्याने ही काढून घेऊया. मळी काढल्यामुळे गाठी ही पांढरी शुभ्र होते. गाठी खुसखुशीत होण्यासाठी इथे मी इनो किंवा सोडा काहीही वापरणार नाही, त्याऐवजी मी इथे टाकणार आहे एक चमचा साजूक तूप. साजूक तूप टाकल्याने गाठी ही खुसखुशीत होते. साखरेचा गोळीबंद पाक तयार झाला की नाही चेक करूया. त्यासाठी एका प्लेटमध्ये साखरेचा थेंब टाकायचा. डिश थोडीशी तिरकी करायची. साखरेचा थेंब खाली वगळतोय म्हणजे पाक हा गोळीबंद झालेला नाही. अजून दोन मिनिटं पाक होण्यासाठी वाट बघूया. दोन मिनिटे झालेले आहे. पुन्हा चेक करूया पाक आपला तयार झालेला आहे की नाही. परत प्लेटमध्ये साखरेच्या पाकाचा एक थेंब टाकायचा. बघा तर थेंब एका जागी सेट झालेला आहे, म्हणजे आपला गोळीबंद पाक तयार आहे. वेळ न घालवता फटाफट हा पाक काचेच्या बाउलमध्ये एक एक चमचा ओतायचा. ही प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे, नाहीतर साखरेचा पाक हा घट्ट होऊन जातो. बघा तर कशा प्रकारे गाठी सेट करायची आहे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. साधारणतः अर्धा तास किंवा थंड होईपर्यंत आपल्याला हे असेच सेट होण्यासाठी ठेवायचे आहे. साधारणतः अर्धा तासानंतर गाठी सेट झालेली आहे. एक चमचा घ्यायचा आणि चमच्याच्या साहाय्याने गाठी सोडून घ्यायची. अगदी सहजासहजी ही गाठी निघते. बघा तर आपली गाठी किती छान प्रकारे निघत आहे हे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि एकदम बाहेरसारखी वाटतेय ना. तुम्हाला मी गाठी हातात घेऊन दाखवते. बघा तर इनो आणि सोडा न वापरता आपली एकदम खुसखुशीत अशी गाठी तयार आहे. सांगा तुम्हाला आता गाठी बाहेरून विकत आणायची गरज आहे का?
घरी अशा प्रकारे गाठी तयार करून बघा, खूप छान होते. होममेड गाठी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.